नमस्कार, NavaRashtra Mumbai नववार्ता ह्या विशेष कार्यक्रमात मी माधवी वाडकर तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. नववार्ता ह्या कार्यक्रमात आपण विविध मंडळींच्या, दिग्गज मंडळींच्या मुलाखती घेत असतो आणि आज आपल्यासोबत आहे BSFचे कार्यक्रम आयोजित करणारे श्री संतोष परब सर. सर, काय सांगाल, आपलं बालपण कसं होतं, शालेय जीवन कसं होतं आणि महाविद्यालयात सुद्धा आपल्याला कधी अशी, म्हणजे आपण म्हणतो ना, कारण तुम्ही सेनेसाठी आजकाल सलामी असे वेगवेगळे कार्यक्रम आयोजित केलेले आहेत, तर काय त्यावेळेला सुद्धा तुम्हाला ती रुची होती का?
म्हणजे तुमच्या पहिल्या या प्रश्नामुळे मी माझ्या जवळजवळ 38 वर्षांच्या आयुष्यात पाठीमागे गेलो. माझं बालपण, माझा जन्म हा मध्य मुंबईतला जन्म आणि मध्य मुंबई म्हटल्यानंतर जो गिरणगावचा परिसर आहे, या गिरणगावातला जन्म असल्यामुळे इथे ते गिरणगावातलं त्यावेळेचं सांस्कृतिक वैभव बघण्याचं भाग्य जेव्हा समजायला लागलं तेव्हापासून मिळालं. ते संस्कार झाले इथल्या मातीतले, इथल्या विभागाचे. आणि हे सगळं करत असताना शालेय शिक्षणाबरोबर काम करत असताना, शालेय शिक्षण करत असताना मी शालेय रंगभूमीशी जोडला गेलो. शालेय रंगभूमी करता करता या विभागामध्ये शाहिरी ज्येष्ठ मंडळी जी आहेत ती या विभागातून मोठी झाली. तर त्या शाहिरी पथकांमध्ये माझा सहभाग झाला. हळूहळू नर्तक म्हणून झाला, सहगायक म्हणून झाला. हा प्रवास एकंदरीत सुरू झाला. बालपण तसं कष्टाचंच, कारण गिरणी कामगारांची आम्ही मुलं, त्यामुळे एका मध्यंतरीच्या काळामध्ये गिरणी कामगारांचा गिरणांचा संप झाला आणि त्यात गिरणी कामगार भरडले गेले. त्या भरडले जाण्याची झळ आमच्याही कुटुंबाला लागलीच होती. मग त्यावेळेमध्ये शालेय शिक्षण कसंबसं पूर्ण करता आलं, पण शालेय शिक्षणानंतर मात्र महाविद्यालयीन शिक्षण घेण्याचं ऐपत माझ्या कुटुंबियांच्यात नव्हती. आणि मग त्यावेळेला असं जाणवतही होतं, अर्थात शाळेतल्या सगळ्या गोष्टी बघून, की आपण अभ्यास किती भविष्यात करणार आहोत माहिती आहे शालेय शिक्षणातला. त्यामुळे मग मी ठरवून टाकलं की पुढे शिकायचं नाही. त्यामुळे अगदी न चुकता 10वीपर्यंत शिकलो आणि मग नंतर बाकीच्या उद्योग व्यवसायाला लागलो.
तुम्ही सलामी हा कार्यक्रम जो आयोजित केलेला आहे जवानांसाठी, मला ह्या कार्यक्रमाविषयी काय सांगाल, मला जाणून घ्यायला आवडेल.
माधवीजी, 2002ची गोष्ट आहे ही, म्हणजे आजपासून जवळजवळ 21 वर्ष मागे. मी जे प्रयोग करतो वाद्यवृंद क्षेत्रामध्ये, मी 38 वर्ष कार्यरत आहे सातत्याने. हे काम व्यावसायिकरित्या करत असताना अनेक मंडळी येऊन भेटत असतात, आश्वासनं देत असतात.
मी 2002मध्ये गुरुपौर्णिमेच्या दिवशी एका दिवसामध्ये सलग 6 प्रयोगांचा विश्वविक्रम करत होतो माझ्या लावण्यवेल या प्रयोगाचा, लावणीच्या प्रयोगाचा. हा विश्वविक्रम करताना चौथ्या प्रयोगाला दुपारी 2 वाजता दामोदर हॉलमध्ये मला एक व्यक्तिमत्व भेटायला आलं. ते व्यक्तिमत्व होतं सफर सम्राट दोस्ते काश्मीर राजा पाटील. आणि राजा पाटील भेटायला आल्यानंतर त्यांनी प्रयोग बघितला. मध्यंतरामध्ये ती गणितं वेळेचं लागलेली असल्यामुळे मग आम्हाला बोलायला वेळ नव्हता, कोणाच्या शुभेच्छा घ्यायला वेळ नव्हता. पण राजा पाटलांचा हट्ट होता मला 2 मिनटं बोलायचं आहे. आणि त्यावेळेला त्या गुरुपौर्णिमेच्या दिवशी राजा पाटील यांच्यासारख्या सफर सम्राटाने किंबहुना पर्यटन व्यवसायामधल्या एका मोठ्या व्यक्तिमत्वाने आम्हाला एक स्वप्न दाखवलं की चला जम्मू काश्मीरमध्ये जाऊया आणि तिकडच्या सैनिकांसाठी आपण कार्यक्रम करूया. संकल्पना मांडणं सोपं असतं, त्या पुढच्या कार्यान्वित करणं कठीण असतं. पण राजा पाटलांसारखा व्यक्ती जेव्हा आश्वासन देतो आणि अपेक्षा ठेवतो तेव्हा मीही खूप हे झालो आणि इम्प्रेस झालो आप्पांवरती. आणि नंतरच्या काळामध्ये राजा पाटलांनी आखणी केली सगळ्या जम्मू काश्मीरच्या कार्यक्रमाची, सैनिकांच्या. मी मुळात या संकल्पनेतून भारावून गेलो की मला सैनिकांसाठी कार्यक्रम करायचे आहेत. आर्थिक गणित काहीच माहिती नव्हती. मग अचानक एक दिवस राजा पाटलांची हत्या झाली आणि आता त्यांनी दाखवलेले स्वप्न अर्धवट राहते की काय असा विचार चालू असताना मला अभिजित, विश्वजित आणि भरत ही राजा पाटील यांची तीनही मुलं मला भेटली आणि आम्ही सगळ्यांनी मिळून तो उपक्रम पहिल्या वर्षीचा 2002चा आम्ही पूर्ण केला. आणि जम्मू काश्मीरसारख्या भागामध्ये जात असताना तिकडे बारामुल्ला, उरी सेक्टर हे जे काही भाग आहेत की जे खूप संवेदनाक्षम आहेत, त्या भागामध्ये जाऊन टिपिकल कार्यक्रम करण्याचं सैनिकांसाठी भाग्य आणि ती संधी मला मिळाली. मग तेव्हापासून हे वेड लागलं की हे असायला हवं. आपण शहरी जीवनात राहतो, आपण नागरी जीवनामध्ये जीवन जगत असताना आपण आपली करमणूक विविध मार्गांनी करून घेत असतो. आपण खूप रिलॅक्स मूडमध्ये असतो तेव्हा आपण आपली करमणूक करून घेत असतो. परंतु या सैनिकांचं काय, जे 24/7 आपल्यासाठी, आपल्या देशासाठी, देशांच्या सीमांच्या रक्षणासाठी काम करत असतात, यांच्या करमणुकीचं काय? या प्रश्नाने मला सतावलं, त्या प्रश्नाने मला वेड लावलं आणि हे वेड आज 21व्या वर्षापर्यंत घेऊन आलं. सुरुवातीच्या काळामध्ये मी माझ्या सहकाऱ्यांनी आम्ही भारतीय सेना दलासाठी कार्यक्रम केले. मग त्याच्यानंतर मात्र 2015ला राज्य शासनाच्या सांस्कृतिक कार्य विभागाने पश्चिमी क्षेत्र सांस्कृतिक केंद्र उदयपूर या सांस्कृतिक संस्थेने आणि दिल्लीच्या सांस्कृतिक मंत्रालयाने सरहद पर संस्कृती नावाच्या एका कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. आणि त्या आयोजनामध्ये राज्य सरकारच्या सांस्कृतिक कार्य विभागाने मला प्रतिनिधित्व करण्याची संधी दिली. याचं कारण म्हणजे मला सीमावर्ती भागांचा अनुभव होता.
काम करण्याचा. आणि मग पहिल्यांदा मी BSF या ऑर्गनायझेशनला बघितलं आणि मग लक्षात आलं की भारतीय सेना दल, भारतीय वायुदल किंवा भारतीय नौसेना हे ऑर्गनायझेशन्स आपापल्या जागी सन्माननीय आहेत, परंतु BSF ही अशी संघटना आहे, असं ऑर्गनायझेशन आहे भारताच्या सुरक्षा व्यवस्थेतलं की जे ऑर्गनायझेशन 24/7 भारताच्या सीमांचं रक्षण करतं. म्हणून त्यांना भारत की पहिली रक्षा पंक्ती, India first line of defence म्हटलं जातं. या लाईन्सने, या ओळींनी मला भारावून टाकलं की खरोखरच मग ही मंडळी खऱ्या अर्थाने भारताचे हिरो आहेत. दिवसाच्या 47-48 डिग्री सेल्सिअस, रात्रीच्या वेळेला त्याच ठिकाणी पुन्हा 8 ते 9 डिग्री सेल्सिअस अशा विरोधाभासातल्या तापमानामध्ये काम करणारी ही मंडळी आहेत. या मंडळींचं आयुष्य काय असेल? मग त्यांच्या मोनोटोनस लाईफला, त्यांच्या त्या एकाकी आयुष्याला थोडासा विरंगुळ्याचे क्षण मिळावेत म्हणून 2015ला तर मी राज्य शासनाकडून केलं. मग लक्षात आलं की आपण का करू नये हे सगळं, आपला तर पाठचा पूर्व इतिहास हा आहेच. मग आम्ही 2016पासून माझ्या Mukta event and hospitality private limited, Ekta Manch आणि स्वर्णस्वर entertainment या आमच्या तिन्ही संस्थांनी एकत्र येऊन सीमा सुरक्षा बलासाठी म्हणजे BSF border security फोर्ससाठी आम्ही एक करमणुकीचे कार्यक्रम करायला सुरुवात केली. आणि मग BSFचं जे एक कमांडिंग ऑथॉरिटी आहे ती भारत सरकारचं गृहमंत्रालय, आणि मग भारत सरकारच्या गृहमंत्रालयाकडून आम्ही संपर्क साधून याच्या परवानग्या दरवर्षी मिळवत आलो. आम्ही केलेल्या कामाचं कौतुक म्हणून की काय की शहरी जीवनातून कोणीही अशा ठिकाणी जात नाही, अशा भागांमध्ये, सीमावर्ती प्रदेशांमध्ये ज्या ठिकाणी सुविधा मिळत नाहीत अशा ठिकाणी जाऊन तिथल्या सैनिकांसाठी कार्यक्रम करत असताना संध्याकाळी त्या सैनिकांच्या चेहऱ्यावरचा जो आनंद बघायला मिळतो तो कित्येक पटींनी मनाला भावून जातो, स्पर्शून जातो आणि ती एक वेगळी एनर्जी आम्हाला मिळते. आणि म्हणून मग कधी कधी वाटतं की 15 ऑगस्ट आणि 26 जानेवारीपुरतं आपल्या मंडळींचं प्रेम आणि आपल्या मंडळींचं ही जी काय भावना आहे ती त्या 2 दिवसासाठीच असावी का? मग आपण उरलेले 363 दिवस, 64 दिवस आपण या सैनिकांना किंवा या सगळ्या समर्पित आयुष्यांना विसरतो का? आणि म्हणून हा उपक्रम आम्ही सुरू ठेवला सातत्याने. मी आत्तापर्यंत काम करत आलो सीमा सुरक्षा बलासोबत, हे माझं 10वं वर्ष आहे सातत्याने. अभिमान वाटतो सांगायला की कोविड पिरियडमध्ये जेव्हा सगळेजण घरात बसत होते तेव्हा आम्ही शासकीय नियमांचा आधार घेऊन त्यांचे नियम आणि अटी सांभाळून आम्हाला सीमा सुरक्षा बलासाठी कोविड पिरियडच्या पहिल्या आणि दुसऱ्या वेवच्या मध्ये सुद्धा जाऊन काम करता आलं.
परंतु आम्ही नियम नाही तोडले. पहिली वेव संपली होती, दुसरी आलेली नव्हती लाट, आणि त्यावेळेत मला परवानगी मिळाली आणि तेव्हा खरोखर गरज होती त्या लोकांना या गोष्टीची. मग आम्हीही थोडंसं आमचं सगळं जे काही कसब आहे ते पणाला लावून आम्ही कोविड पिरियडमध्ये सुद्धा केलं. कोविड पिरियड संपला, पुन्हा सगळं जनजीवन सुरळीत झालं आणि मग आम्ही आणखी फोर्सफुली यांच्यासाठी काम करायला सुरुवात.
खरंच कौतुक करावं तेवढं कमी आहे, कारण जेव्हा इव्हेंट म्हणतो किंवा आपण करमणूक म्हणतो तर आपण एक सामान्य माणूस कुठेतरी आपण रिसॉर्टला जाणं किंवा आपण खूप पद्धतीने आपली करमणूक करत असतो.
अगदी बरोबर.
सर, काय सांगाल, ह्या एवढा तुमचा मोठ्या वर्षाचा अनुभव आहे, असे काय अनुभव की जे आजही आठवले की तुम्हाला ते आनंदाचे क्षण वाटतात आणि त्यासोबतच की कुठेतरी वाटतं की ह्या काही कमी किंवा ह्या दुःख आहे त्या अनुभवांसाठी?
मुळात आपण म्हणतो ना की एक हिंदीमध्ये एक म्हण आहे की रास्ते से चले ते लोग जुड़ते गए, कारवा बनता गया. सुरुवातीच्या काळात काम करताना लोकांनी हेटाळणी केली, हे काय करता ते बॉर्डरला जाऊन आणि काय काय काय. याचं कारण म्हणून एक गेल्या अनेक वर्षात एक गोष्ट मला जाणवायला लागली की माझ्या पाठी कुठलाही राजकीय वारसा नाही किंवा राजकारण हा माझा विषय नाही. आणि मग या गोष्टींना सोडून जेव्हा आपण काम करायचं म्हणतो तेव्हा खूप त्रास होतो, खूप त्रास होतो. मग परवानग्या मिळवण्यापर्यंत ठीक असतं सगळं, परंतु त्याच्यानंतर खरी गोष्ट येते ती या गोष्टीसाठी आर्थिक समीकरणं जी असतात त्याची जुळवणी करण्याची. परंतु आपल्याकडे म्हटलं जातं की जेव्हा तुमचा हात विश्वासाचा असतो तेव्हा समोरचे तुम्हाला त्याच विश्वासाने मदत करत असतात. आज मी सीमा सुरक्षा बलासाठी काम करतोय, त्यावेळेला सलामी हा जो उपक्रम आहे सीमेवरच्या सैनिकांच्या करमणुकीचा, हा उपक्रम मी आणि माझे सहकारी जे आहेत हे कधीही व्यावसायिक गणितं डोक्यात ठेवून आम्ही करत नाही. कारण सलामी हा आमच्या भावनेशी निगडीत असलेला विषय आहे. Mukta event and hospitality private limited या कंपनीची स्थापना करत असताना मी स्वतः जेव्हा सलामीचा विषय घेऊन काम करतो त्यावेळेला सलामीचा विषय हा माझ्या मुक्ताच्या भावनेचा विषय आहे, कारण मुक्ता हे माझ्या आईचं नाव आहे, होतं आईचं नाव आहे. त्यामुळे मग जिथे माझ्या आईचं नाव येतं त्या ठिकाणी मी अशा पद्धतीचा उपक्रम करताना तो त्याच भावनेने आणि त्याच श्रद्धेने करेन, ही माझी नेहमीची कामाची पद्धती राहिलेली आहे. आणि आनंदाचे क्षण म्हणाल तर आनंदाचे क्षण खूप असतात. सगळ्यात आनंदाचा क्षण असतो जेव्हा दरवर्षी मी जून महिन्यामध्ये ऑनरेबल म्हणजे आमच्या माननीय महानिदेशक DG BSF यांच्याकडे लेखी परवानगी मागतो, त्यावेळेला रुखरुख असते, परवानगी मिळेल की नाही, मिळेल की नाही, मिळेल की नाही. परंतु जेव्हा नोव्हेंबर डिसेंबरात ही लेखी परवानगी येते आणि ती जेव्हा आपण आत्ता सोशल मीडिया आमच्या याच्यावरती मेल किंवा बाकीच्या माध्यमावरती मिळते हातात, तर तो आनंद पहिला महत्त्वाचा असतो. वा, म्हणजे मी यावर्षी राजस्थानच्या सीमारेषांवरती जाण्याची परवानगी मला त्या अधिकाऱ्यांनी दिली, हा जो आनंद असतो तो खूप असतो. आणि मग त्या दिवसापासून ते वातावरण सगळं भारावलेलं होतं, मंतरलेलं होतं, मंत्रमुग्ध होतं.
2-2.5 महिने कुटुंबियांचा वेळ, मुलांचा वेळ, ऑफिसचा वेळ, सहकाऱ्यांचा वेळ, हे सगळं टाळून झोकून द्यावं लागतं त्या वेळासाठी. मी पंढरीची वारी केली नसेल, परंतु मी सातत्याने गेली अनेक वर्ष बॉर्डरची वारी केली, याच्यात मला आनंद आहे. कारण पंढरीचा विठोबा आपण पाहिलेला आहे, परंतु बॉर्डरवरती उभं राहून हातामध्ये वेपन घेऊन समोर सीमांचं रक्षण करण्याचं काम जो करतोय त्या विठ्ठलाच्या दर्शनासाठी दरवर्षी मी जातो. याच्यापेक्षा आणखी भाग्य काय असू शकतं माझं. माझे सहकारी जातात. सिव्हिलियनला ज्या ठिकाणी जाता येत नाही, सामान्य नागरिकांना सीमावर्ती प्रदेशांमध्ये प्रवेश करताना काही परवानग्या लागतात, पण मी भाग्यवान आहे, माझ्याबरोबरचे माझे सहकारी भाग्यवान आहेत. आम्ही अशा ठिकाणी जातो, आम्ही अशा ठिकाणाहून प्रवास करतो ज्या गोष्टी बघण्यासाठी तुमचे पैसे, तुमच्या बाकीच्या सगळ्या गोष्टी तिथे काही कामाला येत नाहीत. तिथे फक्त तुमचं आमचं डेडिकेशन जे आहे, आमची श्रद्धा, आमची भावना तीच त्या ठिकाणी कामाला येते. आणि मग दुःखाचा प्रसंग, दुःख म्हणण्यापेक्षा वाईट कधी वाटतं, हा प्रवास करून ज्या दिवशी निघतो त्या दिवशी आनंद असतो, त्यांच्या त्या भेटणार आहेत, ते सगळे सैनिक भेटणार आहेत, संध्याकाळी त्यांच्याबरोबर मजामस्ती होणार आहे, काम होणार आहे, त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद आपण बघणार आहोत. आम्ही अलीकडे लाईव्ह करतो या गोष्टी, का तर मुंबईतल्या नागरिकांनी, maharashtra तल्या नागरिकांनी जिथे जिथे हे पोचतंय त्या लोकांनी हे बघावं की का त्यांना अधिकार नाही आहे या गोष्टी करण्याचा. मग तो अधिकार जेव्हा आपण त्यांना देतो की नाही तुम्ही मजा करा, तुम्ही हे धमाल करा, तो आनंद तो वेगळा आहे. मग हा प्रवास संपवून रात्रीचा प्रवास, दिवसाचा प्रवास, मिळेल ते जेवणं, मिळेल तसं राहणं, या परिस्थितीमध्ये तो 10-15 दिवसांचा प्रवास करून जेव्हा परतीला निघतो त्यावेळेला आम्हाला सोबतीला दिलेले आमचे अंगरक्षक, बॉडीगार्ड्स किंवा BSFचे कमांडोज हे जेव्हा मिठ्या मारतात तेव्हा ते पहाडासारखे असणारे कमांडो जेव्हा रडतात त्या दिवशी मन हेलावतं, त्या दिवशी गलबलून येतं आपल्यालाही. आणि मग जेव्हा आम्ही मुंबईकडे निघतो त्यावेळेला डोकं शांत होतं, सुन्न होतं की पाठीमागचा 4 महिन्यांचा काळ आठवतो, केलेली कामं आठवतात, रात्रीचा दिवस आठवतो, त्यांच्यासाठी केलेलं सगळं आठवतं. आणि मग प्रतीक्षा असते ती पुढच्या वर्षीच्या सलामीच्या कार्यक्रमाची. तोपर्यंत मधला जो 364 दिवसांचा विरहाचा काळ असतो हा सगळा, हा घेऊन त्यांच्या आठवणी घेऊन वर्षभर काम करायचं असतं. पण त्यांची करमणूक केल्यानंतर मिळणारी एनर्जी ही वर्षभराचं मुंबईतलं काम करायला किंवा आमचं व्यवसाय उद्योगाची कामं करायला अधिक प्रेरणा देते.
सर, तुम्ही जसं म्हणालात की खरं तर तुमचा डायरेक्ट तुम्ही त्यांच्याशी भेटता, बोलता, त्यांच्यासोबत सहवास तुमचा येतो. काही अनुभव सांगू शकाल कसं असतं त्यांचं तिकडचं आयुष्य आणि जेव्हा हा करमणुकीचे कार्यक्रम होतात त्यावेळेला त्यांना किती बरं वाटतं किंवा काही कसे फीडबॅक की कौतुकाची थाप जी अजूनही तुमच्या लक्षात आहे आणि त्याने तुम्हाला प्रेरणा मिळाली की नाही तुम्हाला पुढे ह्याच्यासाठी अजून पुढे काम करायचं आहे?
म्हणजे जेव्हा त्या जवानांपेक्षा त्यांच्या कुटुंबियांची प्रतिक्रिया आम्ही ऐकतो तेव्हा त्या कुटुंबियांची प्रतिक्रिया हीच असते मुळात की हे आम्हाला या रखरखीत वाळवंटांमध्ये कधीच अनुभवायला मिळत नाही, जे तुमच्यासारखी शहरी जीवनात राहणारी मंडळी येतात आणि आमच्यासाठी काम करतात तेव्हा तो एक विश्वास निर्माण होतो. आणि आज मला अभिमान आहे या संरक्षण व्यवस्थेबरोबर काम करताना BSF सारख्या की या मंडळींशी माझं जोडलं गेलेलं एक नातं हे खूप खूप आणि खूप भावनेच्या पलीकडचं निर्माण इतक्या वर्षात झालं. आणि महत्त्वाचं म्हणजे जेव्हा ती मंडळी कधी मुंबईत येतात तेव्हा मुंबईमध्ये सीमा सुरक्षा बलासाठी तशी व्यवस्था अकॉमोडेशन निवासाची नाही. मग माझी संस्था, माझे सहकारी, आम्ही त्यांच्यासाठी मुंबईत निवासाची व्यवस्था करतो, त्यांचं आदरातिथ्य करतो, त्यांचं राहणीमान, त्यांचं फिरणं या सगळ्या गोष्टी आम्ही अतिशय प्रामाणिकपणे करतो. मग ते ड्युटीवरती म्हणून येत नाहीत, ते फिरायला आलेले असतात, तरीसुद्धा त्यांचं आदरातिथ्य करण्याची जी मनातली उर्मी आहे ती जात नाही, संपत नाही, ती करायचीच असते, ती आम्ही करतोच. पण काही मंडळींशी असं नातंही जोडलं गेलं इतक्या वर्षांमध्ये की माझे एक मित्र आहेत BSFमध्ये, ज्यांनी मला BSFच्या कार्यक्रमात 2015ला मी गेल्यानंतर पहिल्यांदा ज्यांनी माझं स्वागत केलं ते आत्ता त्यावेळेला ते असिस्टंट सब इन्स्पेक्टर होते, कुशवंत सिंग माली, कवी मनाचा अधिकारी, आणि आज ते डेप्युटी कमांडंट आहेत. गेल्या 10 वर्षात ते आज डेप्युटी कमांडंट आहेत. पण कुशवंत सिंग मालींना कॅन्सर डिटेक्ट झाला होता आणि पहिल्या भेटीत कुशवंत सिंग माली यांनी मला सांगितलं की आप तो मुंबई से आए हो, मेरी ट्रीटमेंट टाटा में चल रही है, तो मुंबई में रहने की सुविधा नहीं होती है, सपोर्ट नहीं मिलता है. त्यांचं सुदैव कुशवंत माली यांचं की माझ्यासोबत माझा अनेक वर्ष काम करणारा सहकारी राजू शेरवाडे, जो नोकरी टाटा हॉस्पिटलमध्ये एक अधिकारी म्हणून करत असला तरीसुद्धा तो स्वतः एक व्यावसायिक वादक आहे. हां, मग तो आमच्याबरोबर दरवर्षी या प्रवासात असतो, आजही असतो. त्यामुळे राजू टाटामध्ये होता, त्या विश्वासावरती आम्ही कुशवंत मालींना शब्द दिला की याच्यानंतर तुम्ही जेव्हा मुंबईत याल तेव्हा तुमची सगळी व्यवस्था, तुमचं सगळं ट्रीटमेंट आमच्याकडून होईल. आणि त्यानंतर कुशवंत माली मुंबईला यायला लागले, त्यांच्या ऑफिशियल सुट्ट्यांमध्ये ट्रीटमेंट घ्यायला लागले. आज कुशवंत माली जेव्हा ठणठणीत कॅन्सरमधून बरे झालेत त्यावेळेला ते दिवस आठवतात कुशवंत मालींचे की खरोखरच तो माणूस स्वतःची जिद्द हरला नव्हता, फक्त सपोर्ट नव्हता. ते सहकार्य म्हणा, सपोर्ट म्हणा, तो आम्ही दिला, ते आमचं कर्तव्य होतं. आणि आजही आम्ही करत असतो सीमा सुरक्षा बलाच्या अनेक अधिकाऱ्यांसाठी, अनेक सैनिकांसाठी. त्यांचे वाढदिवससुद्धा मला लक्षात असतात आत्ता.
आणि जेव्हा मुंबईसारख्या शहरातून आमच्यासारख्या सिव्हिलियन्सचा फोन त्या अधिकाऱ्याला, त्या जवानाला त्याच्या वाढदिवसाच्या दिवशी जातो, तेव्हा त्याला जे काय आयुष्यात समाधान मिळते की कोई एक मुंबई शहर से कोई एक संतोष परब हमें फ़ोन करता है यार, इस तरह की शुभकामनाएं देता है, त्यांना ते त्यांनाही भरून येतं. एक वेगळं नातं माधवीजी इतक्या वर्षात निर्माण झालं आहे सीमा सुरक्षा बलाबरोबर.
सर, सलामीसोबतच आता तुम्ही एक राष्ट्रीय स्तरावरती व्हॉइस ऑफ BSF हा कार्यक्रम केला, काय सांगाल याबद्दल? कशी ही संकल्पना जुळली आणि कसं घडून आलं?
व्हॉइस ऑफ BSFचा प्रकार तो खूप म्हणजे वेगळाच होता. मुळात 2017पासून 2015पासून BSF बरोबर काम करणं सुरू केल्यानंतर शो जेव्हा सुरू होतो संध्याकाळी, तेव्हा मधूनच एखादा जवान येतो, तो त्याच्या अधिकाऱ्याला घेऊन येतो, कारण तिथे शिस्त महत्त्वाची आहे. तो अधिकारी मला सांगतो की सर ये हमारा जो जवान है वो बहुत अच्छी तरह से गाता है, क्या उसे इसमें परफॉर्म करने को मिलेगा?
अच्छा.
तर आम्हाला तेच हवं असतं ना, नेमकं त्यांचा आनंद, आमची कला दाखवणं हा भाग नसतो, आमचे व्यावसायिक गायक गातात तो भाग नसतो, तो गातो का म्हणून मग त्याला, मग तो जेव्हा येतो तो गातो, तेव्हा ते अशी गाणी ऐकता ऐकता एक दिवस जैसलमेरला आम्ही होतो 154 बटालियनला, त्यावेळेला माझे एकता मंचाचे उपाध्यक्ष माझे स्नेही म्हणजे सहकारी प्रशांत काशीद तिकडे आले होते. आणि रात्री जेव्हा कार्यक्रम चालू होता तेव्हा निश्चितच मला काही काम नसतं स्टेजवरती, मी समोर बसलो होतो प्रशांत काशीदांबरोबर, तर तो एक जवान गात होता त्या ठिकाणी. आणि प्रशांत भाऊ मला म्हणाले की पटकन संतोषजी काय सुचतंय का याच्यातून? मी म्हटलं सुचतंय म्हणजे तसं सुचलेलं आहे, अनेक महिन्यांपूर्वी डोक्यात विचार चालू आहे, या सैनिकांची स्पर्धा आपण जवानांची केली तर. तर ते म्हणाले नेमकं माझ्याही मनात ते आहे. त्यामुळे ही संकल्पना आमचे एकता मंचाचे उपाध्यक्ष प्रशांत काशीद यांनी ही संकल्पना माझ्या मनात पुन्हा रुजवली आणि मग पत्रव्यवहार केले गेले. 2018, 2019, कोविड काळ 2020, 21, 22, 4-5 वर्ष सातत्याने पाठपुरावा करून, कारण BSF सारखी संरक्षण व्यवस्थेमधली ऑर्गनायझेशन ही सिव्हिल ऑर्गनायझेशनवरती किती विश्वास ठेवेल यालाही मर्यादा आहेत. त्यामुळे ह्या परवानग्या मिळवण्यासाठी मला गेली 5 ते 6 वर्ष थांबावं लागलं ही संकल्पना मनात ठेवून. आणि मग गेल्या वर्षी पुन्हा आम्ही दिल्लीमध्ये जाऊन वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या गाठीभेटी घेतल्या. त्या गाठीभेटी घेतल्यानंतर पत्रव्यवहार रितसर केला, आम्ही आमची भूमिका त्यांना सांगितली आणि मग जाऊन त्या सगळ्या कामाला कार्याला फळ आलं. आता आत्ता नोव्हेंबर 2023मध्ये मला त्याची परवानगी मिळाली लेखी, आणि परवानगी मिळाल्यानंतर मग अधिकृतपणे ह्या सगळ्या गोष्टींचा जो एक वेगळं शिवधनुष्य होतं मुंबईसारख्या शहरात ते आम्ही उचललं. सगळ्याचं नियोजन झाल्यानंतर लक्षात आलं येणारे जवान जे आहेत ते भारताच्या कानाकोपऱ्यातून येणार आहेत. मग एवढ्या लोकांना एका वेळेला मुंबईत आणून असं खूप काहीतरी हे करण्यापेक्षा आम्ही पहिली फेरी याची ऑनलाईन केली.
ओके.
रीतसर ऑनलाईन केली. ऑनलाईन फेरीमध्ये आमच्याकडे अखंड भारतातून BSFच्या संपूर्ण 200 बटालियनमधून आमच्याकडे 120 स्पर्धक आले. मला कमीच वाटलेत ते यावर्षी, पण 120 स्पर्धक आले. मग 120 स्पर्धकांमधून मुंबईतल्या आमच्या परीक्षक मंडळाने त्या 120मधून 35 लोकांची निवड सेमीफायनल उपांत्य फेरीसाठी केली आणि मग 35 जवानांना आणि अधिकाऱ्यांना भारताच्या कानाकोपऱ्यातून नागालँड, आसाम, मिझोराम, सिलचर, ऐझॉल या बाजूला वरती तुमचं गुवाहाटी, शिलाँग यासारख्या परिसरातून, काश्मीरच्या कुपवाडामधून जवान मुंबईला मग आम्ही आणले आणि आत्ता 28 आणि 29 फेब्रुवारीला त्यांची उपांत्य फेरी, अंतिम फेरी मुंबईत केली. त्यांचा पारितोषिक वितरण सोहळा मुंबईत केला. आणि हे करत असताना BSFच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांचे काही चांगले प्रतिक्रिया येत होत्या की BSFच्या 59 वर्षांच्या इतिहासामध्ये असं कधी घडलं नव्हतं की आमचे जवान मुंबईसारख्या शहरामध्ये जातील आणि ते तिथल्या एका मोठ्या प्लॅटफॉर्मवर गातील. पण हे केल्यानंतर किंवा हे करत असताना एक गोष्ट अनुभवायला मिळाली की आलेल्या 35 जवानांपैकी, अधिकाऱ्यांपैकी 33 अधिकारी आणि जवान ज्यांनी मुंबईला कधीही याच्या अगोदर पाहिलेलं नव्हतं, ही मंडळी मुंबईत आली तेव्हा ज्या पद्धतीने ती एका वेगळ्या विश्वात भारावली, मुंबईत राहिली. 3-4 दिवस ही मंडळी आमच्यासोबत होती आणि जाताना ज्या पद्धतीने मिठ्या मारून त्यांनी रडून आम्हाला जो निरोप दिलाय हा वेगळा होता. त्यामुळे व्हॉइस ऑफ BSF सारखी राष्ट्रीय स्तरावरची संकल्पना मुंबईसारख्या ठिकाणी आमची Mukta event and hospitality private limited, त्याच्यानंतर माझ्या एकता मंचाचे प्रिन्सिपल अजय कौल, प्रशांत काशीद, स्वर्णस्वर entertainment च्या माधुरी नारकर, मी कोमल दळवी, माझे सहकारी समर्थ परब, दीपमाला लादे, उज्ज्वला आणि साक्षी, माझी पत्नी सायली परब, डॉक्टर सुनील अळुरकर, प्रदीप कडू यांच्याबरोबर बाकीची आमची सगळी मित्रमंडळी यांनी सगळ्यांनी मिळून जे काय एक जगन्नाथाचा रथ खेचण्याचा आम्ही प्रयत्न केला. आम्हाला वाटतं पहिल्या वर्षी आम्ही खूप यशस्वी झालो आहे आणि तो आनंद आहे मनामध्ये की पुढच्या वर्षीची जी स्पर्धा आम्ही दुसऱ्या वर्षीची करू ती याच्यापेक्षा अधिक ताकदीने करू.
मी त्याच प्रश्नावर येणार होती सर, की खरंच तर सलामी आणि व्हॉइस ऑफ BSF खरंच सुंदर आणि वेगळी संकल्पना आहे. तर आता पुढची भविष्याची BSFसाठी तुमची काय संकल्पना आहे, काय विचार आहेत, काय गोल आहे?
अगदी जाहीरपणे सांगायचं म्हटलं तर मुंबईसारख्या शहरामध्ये सीमा सुरक्षा बल 59 वर्ष कार्यरत आहे. मुंबईसारख्या शहरामध्ये सीमा सुरक्षा बलासाठी, बॉर्डर सिक्युरिटी फोर्ससाठी स्वतःचं अस्तित्व काही नाही आहे.
ही गोष्ट गेल्या 10 वर्षात मनाला त्रास देते आहे. मग जर काय भविष्यात, येणाऱ्या भविष्यात आम्ही करणार असू तर मुंबईसारख्या शहरामध्ये BSFच्या जवानांसाठी, अधिकाऱ्यांसाठी त्यांच्या हक्काचं BSF भवन उभारण्याचा माझा आणि माझ्या सहकाऱ्यांचा विचार आहे. त्यांनी आणि त्यांच्या मुलांसाठी त्याच भवनामध्ये हॉस्टेल असेल. आमचा प्लान झालेला आहे, आमचं नियोजनही तसं झालेलं आहे. त्या भवनामध्येच एक हॉस्टेल असेल, कारण BSFच्या अधिकाऱ्यांची आणि जवानांची मुलं जेव्हा मुंबईत शिकण्यासाठी येतात भारताच्या कानाकोपऱ्यातून, तेव्हा त्यांच्यासाठी जे आर्थिक गोष्टी आहेत त्याची जुळणी होत नाही किंवा त्यांना ते नाही जमत. आणि म्हणून मग आम्ही या BSFच्या जवानांसाठी आणि त्यांच्या मुलांसाठी, विद्यार्थी दशेतल्या मुलांसाठी मुंबईमध्ये हॉस्टेल आणि जवानांसाठी भवन येत्या काही वर्षामध्ये मुंबईसारख्या शहरामध्ये करण्याचा आमचा निर्धार आहे, मानस आहे.
तुमचा हा मानस सत्यात उतरो ही सदिच्छा आणि खरंच तुमची वाटचाल खूप सुंदर आहे. तुमची अशीच वाटचाल पुढे सुद्धा चांगली राहो. एक शेवटचा प्रश्न विचारेन सर, की जसं म्हटलं की इव्हेंट म्हटलं की आज खूप होतकरू मुलं आहेत किंवा इव्हेंट कंपनीज आहेत की जे वेगवेगळे छोटे छोटे इव्हेंट्स करत असतात, तर जे होतकरू मुलं मुली आहेत किंवा जे ह्या क्षेत्रात काम करतायत त्यांना एक काय संदेश द्याल?
बापरे, माधवी, तुमच्या या प्रश्नाने असं काहीतरी वेगळ्या ठिकाणी नेत म्हणजे मला जावं लागतंय आता. खरं तर इव्हेंट हा जो विषय, हा जो शब्द आला, हा 2004-5च्या दरम्यान मार्केटमध्ये आला. आज याचं पेव फुटलं आहे. इव्हेंट या क्षेत्रामध्ये काम करत असताना किती मंडळी याचं शास्त्रशुद्ध शिक्षण घेऊन येतात. कोणी उठतो तो इव्हेंट ऑर्गनायझर म्हणवतो. व्हायला पाहिजे, उद्योग आहे, उद्योगामध्ये यायला पाहिजे. उद्योग खूप चांगला आहे, जेवढा चांगला आहे तेवढा त्रासाचा पण आहे. त्यामुळे नवीन पिढीने या क्षेत्रात यायला पाहिजे. त्यांच्या संकल्पना, त्यांच्या संकल्पनेतलं नाविन्य या गोष्टी जगापुढे यायला पाहिजेत. आणि या जगापुढे येत असताना तो इव्हेंट एखादा प्लान करत असताना, त्याचं नियोजन करत असताना या सगळ्या गोष्टींमध्ये प्रत्येक गोष्टींच्या ज्या नियोजनातल्या गोष्टी आहेत त्या शिकल्या गेल्या पाहिजेत पहिल्यांदा. आपल्याकडे इव्हेंट करणं म्हणजे स्टेजवरती जायचं आणि एखादं सन्मानचिन्ह द्यायचं आणि सांगायचं मी इव्हेंटला असिस्ट केला, तसं नाही आहे. त्या संकल्पनेच्या पाठीमागच्या सगळ्या ज्या बाजू आहेत, पुढच्या प्रकाशातल्या बाजू आणि त्या संकल्पनेतल्या पडद्याच्या मागच्या अंधारातल्या ज्या बाजू आहेत त्यासुद्धा समजून घेता आल्या पाहिजेत नवीन पिढीला. अर्ध्या हळकुंडाने पिवळं होता येणार नाही आहे. हे क्षेत्र खूप चांगलं आहे, खूप चांगलं आहे, भविष्य उज्ज्वल करणारं क्षेत्र आहे, परंतु याच्यासाठी येणाऱ्यांनी या क्षेत्राचा अभ्यास करायला पाहिजे. तो सर्वकष असायला पाहिजे अभ्यास. तो अभ्यास अर्धवट असता कामा नये.
प्रत्येक गोष्ट तुम्हाला इथली करता आली पाहिजे. तुम्हाला जर उद्या स्वतःची कंपनी इव्हेंटची काढायची असेल तर तुम्हाला इव्हेंट क्षेत्रातल्या प्रत्येक गोष्टीचं नॉलेज स्वतःला असणं गरजेचं आहे आणि त्यासाठी तुम्हाला अगोदर ग्राउंड लेवलवरती काम करावं लागेल, त्या गोष्टी शिकाव्या लागतील. परंतु नवीन पिढीने यावं आणि खरोखरच खूप चांगलं काम करावं आणि करायला हवं, कारण आत्ताची नवीन पिढी खूप हुशार आहे आणि त्या पिढीकडून नक्कीच आमच्यासारख्यांच्या अपेक्षा आहेत कामाच्या पद्धतीने. बस, शुभेच्छा नवीन पिढीसाठी.
Thank you sir. खरंच खूप छान वाटलं तुमच्यासोबत ही मुलाखत घेऊन. आत्तापर्यंतच्या अनेक कार्यक्रमाला NavaRashtra हे माध्यम प्रायोजक होतं, असंही तुमचे पुढे कार्यक्रम हो आणि त्याला NavaRashtra माध्यम प्रायोजक राहो ही सदिच्छा, आशा.
नक्कीच.
आणि रसिको, अशाच अनेक मुलाखतीसोबत आपण पुन्हा भेटत राहूया. तोपर्यंत तुम्हा सगळ्यांना नमस्कार. कॅमेरामॅन सय्यदसोबत मी माधवी वाडकर, NavaRashtra.
नमस्कार.